नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचारी संदर्भातील आत्ताच्या मोठ्या प्रमुख घोषणा, डी ए वाढ होणार, फिटमेंट फॅक्टरमध्ये होणार बदल, तर इतर भत्ते यामध्ये सुद्धा संशोधन. आठवा वेतन आयोग संदर्भातील आत्ताच्या मोठ्या प्रमुख घोषणा तसेच डी ए वाढ, फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल तर इतर भत्तेमधील संशोधन याबाबत संक्षिप्त माहिती समोर येत आहे. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. सरकारने नवीन वेतन आयोगाचे टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी देण्यात आली आहे. तसेच सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतन श्रेणीमध्ये सुद्धा बदल करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. नवीन वेतन आयोगाची रचना ही पुढील अठरा महिने म्हणजेच माहे मे दोन हजार सत्तावीसपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. सदर अठरा महिन्याच्या काळात सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता वाढ देण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. माहे जुलै दोन हजार पंचवीसपासून कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के दराने डी ए लागू करण्यात आलेला आहे. आठवा वेतन आयोग प्रत्यक्ष लागू होईपर्यंत अंदाजे तीन टक्के डी ए वाढ गृहीत धरल्यास अनुक्रमे जानेवारी दोन हजार सव्वीसला एकसष्ट टक्के डी ए होईल. तसेच माहे जुलै दोन हजार सव्वीसला चौसष्ट टक्के तर माहे जानेवारी दोन हजार सत्तावीसला सदुसष्ट टक्केपर्यंत डी ए वाढ होण्याची शक्यता आहे. सदर डी ए वाढ ही सातव्या वेतन आयोगप्रमाणेच दिली जाणार आहे. यासोबतच फिटमेंट फॅक्टरमध्ये किमान एक पॉईंट अठ्ठावन्न पट तर कमाल एक पॉईंट अठ्ठ्याण्णव पटपर्यंत वाढ होईल असाही अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तर आठव्या वेतन आयोगामध्ये इतर भत्त्यांचाही समावेश करण्यास संशोधन करण्यात येणार आहे, ज्यामध्ये वाहन भत्ता, वैद्यकीय भत्ता, टी ए, जोखीम भत्ता, ड्रेस भत्ता तर स्किल बेस्ड अलाउन्ससुद्धा देण्यात येणार आहे.